आघाडी, युती, तह हे सगळे राजकारणी शब्द आहेत. या राजकारणातल्या संकल्पना आहेत. सत्तेच्या गणितात मतांशी तडजोड करून सत्ता स्थापन करू इच्छिणाऱ्या घटक पक्षांना आपण आघाडी किंवा युती या नावाने संबोधतो. पण अर्थात याची एक्सपायरी डेट काय असेल हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणजे युत्या अगदी काही तासांच्याही होऊ शकतात, तर कधी कधी त्या कित्येक वर्ष टिकू शकतात, हे आपण महाराष्ट्रात पाहिलंय. त्यामुळे कोण कधी साथ सोडेल, कोण कधी शत्रू बनेल, कोण कधी मित्र बनेल हे राजकारणात सांगणं खूप अवघड आहे. याच अनुषंगाने महायुती संदर्भातही अनेक चर्चा आता सुरू आहेत. महायुतीच्या राजकारणात आतापर्यंत बाहेर कोणतीच दुखरी बाजू दाखवू न देण्याचा प्रयत्न महायुतीने अत्यंत पद्धतशीरपणे केलाय. तरी आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही दुखरी बाजू, मनातली खदखद, अंतर्गत वाद हे सगळं काही बाहेर येतंय आणि अशा परिस्थितीत ते जर बाहेर येत असेल तर त्याचे थेट परिणाम युतीवर होऊ शकतात. पण त्याच्याही अगोदर अंतर्गत वादाची परिस्थिती निर्माण कशामुळे होते, त्याला कारणीभूत कोणते नेते आहेत, त्या नेत्यांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि त्या नेत्यांच्या वक्तव्याचा परिणाम काय होऊ शकतो ते बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. या सगळ्यांमध्ये एक नाव गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे, ते म्हणजे amol mitkari. गेल्या वर्षभरापासून शांत असलेले amol mitkari अचानक बोलायला लागले. केवळ बोलायलाच नाही तर आपल्याच मित्र पक्षांसोबत वादही घालायला लागलेत. म्हणजे मनसेसोबत त्यांनी जाहीर केलेली भूमिका, त्याच्यानंतर त्यांची गाडी फोडण्यात आली, त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा आपली भूमिका मांडली. या सगळ्यामध्ये मनसे आणि मिटकरी यांच्यात जो वाद होता तो कुठे ना कुठे महायुतीला डुबवणार अशी शक्यता वर्तवली जात होती. अर्थात राज ठाकरे महायुतीत प्रत्यक्षपणे सहभागी नसल्यामुळे ती शक्यता फारशी प्रभावी वाटली नाही. पण आल्या दिवशी कोणा ना कोणावर तरी टीका टिप्पणी करण्याचं काम त्यांच्याकडून होतंय किंवा इतरांकडून तरी त्यांच्यावर टीका केली जाते. आता याबाबत आपण एक दोन उदाहरणं जरी पाहिले तरी आपल्याला काही बाबी सापडतील. म्हणजे बांगलादेशमध्ये हिंदूंसोबत जे काही झालं त्यावर रामगिरी महाराजांनी जे काही वक्तव्य केलं आणि नाशिकमध्ये त्याचे जे पडसाद उमटले त्या एकूण परिस्थितीवर भारतीय जनता पक्षाचे नेते आशिष शेलार यांनी वक्तव्य केलं की ज्यांनी कोणी दगडफेक केली असेल, कायदा सुव्यवस्था हातात घेतला असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. सकल हिंदू जर इथे मोर्चा काढणार नाही तर कुठे काढणार? जर या मोर्चामुळे कोणाची पोटदुखी झाली असेल तर त्यांची पाठ सोलून काढा. आता त्यांच्या विधानाचा त्यांच्याच मित्र पक्षाचे amol mitkari यांनी समाचार घेतलाय. एकूण आशिष शेलार यांच्या भाषेवर त्यांनी नाराजी व्यक्त केली. महायुतीत काम करणाऱ्या कोणत्याही आमदाराने सोलून काढू, ठोकून काढू, मारून टाकू अशी भाषा बोलूच नये. अशी भाषा असंवैधानिक आहे. आता आशिष शेलार कशावर बोलले हे पाहिले पाहिजे, पण त्यांनी कृपा करून असे बोलणे टाळावे असा सल्ला आशिष शेलार यांना मिटकरींनी दिलाय.
आता अशी भूमिका विरोधी पक्षातील नेत्यांनी घेणे एक वेळ समजण्यासारखे होते, पण ती भूमिका amol mitkari यांनीच घेतल्यामुळे निश्चित शंकेला वाव मिळतो. आता amol mitkari यांच्याबाबत पुन्हा एक घटना अतिशय महत्त्वाची ठरते, ती म्हणजे जनसन्मान यात्रेदरम्यान पुण्यातील जुन्नर तालुक्यात ajit pawar यांना भाजपकडून काळे झेंडे दाखवण्यात आले आणि अजित पवारांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या आमदार amol mitkaरींनी devendra fadnavisांकडे खुलासा मागितला. त्यावर भाजपा आमदार जगदीश मुळीक यांनी खुलासा मागण्याची मिटकरींची लायकी नसल्याचं सांगितलं. म्हणजे या सगळ्या निमित्ताने महायुतीतले वाद खऱ्या अर्थाने पुढे यायला सुरुवात झाली आहे अशी चर्चा आहे. आता या वादाच्या चर्चा लोकसभेलाही होत्या, त्याच्यानंतर विधानसभेमध्ये जागा वाटपाच्या तिढ्यावरूनही चर्चा होत्या, पण आता निवडणुकीच्या तोंडावर या घटना निश्चितच परिणामकारक ठरू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे ramdas kadam आणि रवींद्र चव्हाण यांच्यातला वादही दिवसेंदिवस वाढत चाललाय. कारण मुंबई गोवा महामार्गाच्या कामावरून ramdas kadam यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका केली. रवींद्र चव्हाण हे कुचकामी मंत्री असून त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी कदमांनी केली. तर रवींद्र चव्हाणांनी पलटवार करत ramdas kadam हा अडाणी माणूस आहे, त्याने तोंड सांभाळून बोलावं, अन्यथा तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही असं प्रत्युत्तर त्यांनी दिलं. बरं, इतक्यात हे प्रकरण थांबलं नाही. माझं तोंड फोडायला तुला 100 जन्म घ्यावे लागतील असं कदमांनी सुनावलं. यावर ramdas कदमांनी बालिश विधाने करू नये असं भाजपचं म्हणणं दिसतंय. म्हणजे अगदी आमची स्वतंत्र लढण्याची तयारी आहे अशी समज देण्यात आली. आता या सगळ्या गोष्टींवर devendra fadnavis आणि eknath shinde यांचं काय म्हणणं राहील हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याच अनुषंगाने आम्हीही माणसं आहोत, आमचीही मनं दुखावतात, याबाबत मी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी बोलणार असल्याचं devendra fadnavis म्हणतात. याचाच अर्थ कुठे ना कुठे devendra fadnavis देखील या सगळ्या अंतर्गत कलहाला कंटाळलेले दिसत आहेत. आता chhagan bhujbal यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मराठा आणि ओबीसी यांच्यामधले जे काही वाद चालू होते त्यामध्ये chhagan bhujbal महायुतीतले असे एकमेव नेते होते की जे सरळ सरळ मराठा आरक्षण संदर्भात वेगळी भूमिका घेत होते. तीच गोष्ट महायुतीच्या अनेक आमदारांना न पटणारी होती, कारण त्याचा फटका सरळ सरळ सगळ्याच आमदारांना बसणार होता. त्यामुळे छगन भुजबळांचे वक्तव्य सुद्धा महायुतीसाठी घातक ठरू शकतात. सोबतच जागा वाटपाच्या तिढ्यावरून त्यांनी मांडलेली भूमिका ही भारतीय जनता पक्षातल्या अनेकांना पटलेली नाही असंही बोलल्या जातं. त्यानंतर रायगडचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी ajit pawar गटाचे खासदार सुनील तटकरे हे विश्वासघाती असल्याचं म्हटलंय. ajit pawar गट विश्वासघात करणार आहे हे मी आज जाहीरपणे सांगतो. प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणं हे त्यांचं काम आहे. त्यांच्या गटाचे नेतृत्वच विश्वासघातकी असल्याचं महेंद्र थोरवे म्हणाले.
यावर महेंद्र थोरवे हे अदखल पात्र आहे, त्यांना आमचे स्थानिक नेते उत्तर देतील असं प्रतिउत्तर तटकरेंनी दिलंय. त्यानंतर दुसरं एक उदाहरण म्हणजे अमरावतीतले आनंदराव अडसूळ यांनी लोकसभेला नवनीत राणा यांना दिलेला पाठिंबा, कारण त्यांना राज्यपाल पदावर पाठवण्याचा शब्द अमित शहा आणि महायुतीच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी दिला होता, पण तसं झालं नाही. लोकसभेचे निकाल लागल्यानंतर आता राज्यपालपदी दुसऱ्यांची वर्णी लागल्यामुळे त्यांच्या भावना दुखावल्या आहेत आणि ते जे भूमिका घेत आहेत त्यामुळे महायुतीत मोठं खिंडार पडू शकतं असं बोलल्या जातंय. कारण शिंदेंनाही आपली माणसं जपायची आहेत. आपल्या माणसांना दिलेला शब्द त्यांना पाळता आला नाही तर येणाऱ्या काळात पक्ष संघटन मजबूत ठेवणं कठीण जाऊ शकतं. त्यामुळे आजच्या घडीला भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन आपल्या नेत्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं एकनाथ शिंदेंना गरजेचं आहे. यातलं आणखी एक महत्त्वाचं आणि प्रसिद्ध नाव म्हणजे abdul sattar. आता रावसाहेब दानवे यांच्या पराभवामागे अब्दुल सत्तारांचा हात होता असं निकालानंतर बोलल्या जात होतं. त्यामध्ये संदीपान भुमरे खासदार झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री कोण होईल असा प्रश्न होता. त्यामध्ये अतुल सावे आणि संजय शिरसाट ही दोन नावं अग्रस्थानी होती, पण बाजी मारली अब्दुल सत्तारांनीच. कारण abdul sattar निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही वेगळी समीकरण गोळा करतील, वेगळी गणितं सेट करतील अशीही चर्चा होती की ते कदाचित काँग्रेसमध्येही परत जाऊ शकतात. आता abdul sattar असं नाव आहे की जे अपक्ष जरी उभे राहिले तरी सिल्लोड मतदारसंघातून निवडून येतील. त्यामुळे ते कोणत्या पक्षाकडून उभे राहतात हे मॅटर करत नाही, ते काँग्रेसकडूनही उभे राहिले तरी तेच निवडून येतील आणि ही जाणीव एकनाथ शिंदेंना आहे. त्यामुळे अब्दुल सत्तारांना खुश करण्यासाठी त्यांनी आपल्या हक्काच्या माणसांना थोडंसं नाराज केलं. विशेष म्हणजे यात भाजपाचे अतुल सावे देखील आहेत. आता भाजपच्या गोटात एक वेगळं नाराजीचं वातावरण पाहायला मिळतंय. कदाचित त्यामुळे छत्रपती संभाजीनगरातील भाजपचा अत्यंत मोठा चेहरा म्हणून ओळखले जाणारे राजू शिंदे हे ठाकरे गटात गेले. आता आपण एकंदरीत ज्या घटना पाहिल्या त्या गेल्या महिन्या दोन महिन्याभरातल्या आहेत. त्याच्या आधी सुद्धा महायुतीत अनेक कारणांवरून वाद झाले, पण त्याकडे दुर्लक्ष करून सध्याच्या घटनांवरून महायुतीत फूट पडू शकते का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.